तुम्हाला शासनाने ओळखपत्र दिलेले आहे आणि ते गळ्यात असणं बंधनकारक आहे तुम्हाला कार्यालयीन वेळेत, बरोबर आहे ना? शासनाचा GR आहे आणि त्याचं तुम्ही उल्लंघन केलंय. मला वाटतं याची तुम्हाला चांगलीच कल्पना असेल. सर, 2 मिनिटं बोलू शकते?
हा, बोला ना.
सर, आपल्या कार्यालयातले अर्ध्याच्या वर अधिकारी विदाऊट ओळखपत्र आहेत. शासनाचा GR आहे. आपण वेळोवेळी सगळ्या अधिकाऱ्यांना समज देतोय, सांगतोय की बाबा शासनाचे नियम फॉलो करा, का करत नाहीयेत?
ठीक आहे, तर ठेवायला पाहिजे ओळखपत्र.
आपण या विभागामध्ये नायब तहसीलदार म्हणून बोलतो आपण सर, त्याची थोडी जबाबदारी घेणं अपेक्षित आहे. आपलं पण ओळखपत्र नाही आहे सर.
नाही नाही, बरोबर आहे. हे आहे नेम प्लेट.
नेम प्लेट असून नाही चालत ना सर, शासनाचा आदेश आहे ना सर.
ठीक आहे ना. नाही, आहे आहे, आमच्याजवळ आहे ओळखपत्र.
तुमच्याजवळ असून पण ते कार्यालयात घालून बसणं सुद्धा बंधनकारक आहे ना सर. ओळखपत्र घरी ठेवायसाठी नाही देत ना. आणि हा प्रकार कार्यालयात वेळोवेळी होत आहे, वारंवार होतोय. त्या दिवशी आम्ही आलो होतो, ते सगळे दिव्यांगाच्या लग्नाला गेले होते. त्या दिवशी खुर्चीवर बसणं तुमच्या चपराशी कामं करून राहिले होते, लोकांचे अर्ज घेऊन सह्या मारत होते. तुम्ही मला सांगा, हे प्रकार बरोबर आहेत का? आणि ते अशा या डिपार्टमेंटमध्ये.
नाही नाही, तुम्ही ज्या दिवशी आल्या ना त्या दिवशी ते कृषी सेवा केंद्र तपासणीचं ते तालुक्यात मोहीम होती. त्या दिवशी सगळे तलाठी, मंडळ अधिकारी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक यायले ते गावागावी वाटून दिले होते आणि त्याच्यात आम्ही नाही, काही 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 जण गेले असेल लग्नाला, काही जण ते कामात होते.
सर, तहसीलदार मॅडमनी स्वतः सांगितलं की आम्ही सगळे लग्नाला आहोत म्हणे आलेलो.
ते दिवशी हा, ठीक आहे, ओळखपत्र नाही आहे.
पण सर, आजही ओळखपत्र नाही. यानंतर कृपा करून विनंती आहे की शासनाच्या GRचा हा, आणि ही आपली वैयक्तिक जबाबदारी राहील की आपल्या डिपार्टमेंटमधले सगळेजण ओळखपत्रासहित असते.
हा, राहील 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 राहील, सगळ्याच्या जो आहे दिलेले आहे सगळ्याजवळ ते बरोबर आहे. नाही नाही, राहायला पाहिजे, त्याच्याजवळ आहे आहे दिलेले आहे, ऑफिसनं प्रोव्हाइड केलेले आहे.
सर, ओळखपत्र घरी ठेवायला दिलंय का आपण?
पण ते कसं ते ठीक आहे, राहायला पाहिजे, ते गळ्यात घालायला पाहिजे ऑफिसात आहे म्हणून.
सर, आपण तेवढी वैयक्तिक घ्या.
तर ते सूचना देण्यात येते.
ठीक आहे. तुम्ही कशासाठी आले आहात इथे? तुमचे काय काम आहे? तारीख आहे आज अपीलची, RTS अच्छा, रस्त्याचे, MLRC ची.
नाही नाही, रस्ते.
अपील का क्या?
रस्त्याचं काय झालं तुमचं? अतिक्रमण आहे, काय आहे की रस्ता नाही आहे?
रस्ता माझा चालू होता. 16 वर्ष झाली त्या रस्त्यावर जात जात आलो. यामध्ये खरेदी खतामध्ये रस्ता लिहिला आहे आणि आता तो रस्ता अडवला माझा.
अडवलाय. पहिल्याचा हिच्यावर सातबारावर किती आणि नोंद आहे रस्त्याची?
माझ्या खरेदी खतातही लिहिला आहे.
किती आहे?